एक तर तो खूप इंटरेस्टिंग निकाल लागलेला आहे, कारण एक अनेक वर्ष दिल्लीमधून या सगळीच राज्य आम्ही पाहिलेली आहेत. त्याच्यामुळे जम्मू काश्मीरला मी स्वतः जाऊन आलेले. मी एक माझ्या इलेक्शन नंतर 4 दिवसासाठी जम्मू काश्मीरला माझं सगळं कुटुंब गेलं होतं. तेव्हा एक पल्स जो आम्ही घेत होतो, तिथे स्थानिक ज्या गोष्टी होत्या तिथे सातत्याने एक गोष्ट लोकांकडून, तिथे गाडीत बसलं, ड्रायव्हरशी बोललं, कुठे शिकारामध्ये गेलं, एक गोष्ट वारंवार तिथे मला ग्राउंडचे किंवा जे स्थानिक लोक आहेत म्हणत होते की इथे प्रचंड फोर्स आहे आणि आता जी शांतता जम्मू काश्मीरमध्ये दिसते ती फक्त फोर्समुळे आहे. त्याच्यामुळे काहीतरी कुठेतरी प्रॉब्लेम होताच अर्थातच की इतक्या मोठ्या संख्येने मतदान करून अब्दुल्ला फॅमिलीला, ज्या अब्दुल्ला फॅमिलीबद्दल सातत्याने भारतीय जनता पक्षाने एक आरोप सोडला, प्रचंड आरोप त्या अब्दुल्ला फॅमिलीवर केले भारतीय जनता पक्षाने आणि सत्तेतल्या त्यांच्या मित्र पक्षाने, आणि जम्मू काश्मीरच्या लोकांनी त्यांना भरभरून मतदान, त्याच्यामुळे अर्थातच त्यांना त्यांच्या जम्मू काश्मीरच्या मायबाप जनतेच्या अडचणीच्या किंवा संघर्षाच्या काळात अर्थातच अब्दुल्ला फॅमिली त्यांच्यावर राहिली हाच त्याचा अर्थ होतो. आणि हरियाणामध्ये मलाही आश्चर्य वाटतंय, कारण का हरियाणामध्ये दिल्लीच्या जवळ असल्यामुळे अनेक वेळा तिथल्या नेत्यांच्या भेटी व्हायच्या, पण आता एक साधारण प्राथमिक जो अनालिसिस येतोय त्याच्यामध्ये सीट्स मधली गॅप खूप कमी आहे, म्हणजे काही 500 मतं, काही 700 मतं, काही 1500 मतं असं आहे. आणि काँग्रेसमधल्या काही नेत्यांशी मी बोलले, काँग्रेसमधल्या नेत्यांचं असं म्हणणं आहे की अनेक ठिकाणी त्यांनी काउंटिंग स्लो केले, म्हणजे एकदम तो खेळ 15-18 सीटचा आहे फक्त, त्या 15-18 सीट्समध्ये एक तर काउंटिंग अतिशय हळू चाललेलं आहे, माहिती मिळत नाहीये, आणि तिसरं की अनेक ठिकाणी वादही चाललेले आहेत की काही सीट परस्पर तिथल्या डीसींनी अनाऊन्स केलेल्या आहेत. अशा प्राथमिक गोष्टी काँग्रेसच्या माझ्या सगळे जे सहकारी तिथे आहेत त्यांच्याशी बोलल्यानंतर आल्या आहेत, पण मला वाटतं पूर्ण नक्की काय झालं हे 2-3 तासात कंप्लीट क्लॅरिटी देईल.
नाही, हरियाणात दोन्ही राष्ट्रवादी निवडणूक लढवत होत्या, एकही सीट आली नाही. अजितदादांची राष्ट्रवादी लढत होती, तुमची लढत होती.
आम्ही एकच सीट लढलो होतो आणि आम्हाला अपेक्षित असं यश आलंच नाही, पण आम्ही तिथे जास्त मेहनत करायची गरज होती हे मी कबूल करते.
विनेश फोगट निवडणूक जिंकली 6,500 मतं आणि सकाळी ट्रेलिंग होती, सरप्राईजिंगली ती पुढे आली आणि जिंकली 6,500 मतं.
ट्रेलिंग होते,
त्याच्यावरती ब्रिजभूषण सिंह कमेंट आली, त्यावरून आता टीका सुरू झाली. ते म्हणते की ते आमच्या नावामुळेच निवडून आली आणि त्याचा परिणाम काँग्रेसला होतो.
हे दुर्दैव आहे. मला असं वाटतं ही काही वेळ नाहीये ह्या सगळ्या चर्चेची. आपण आता त्या राज्यामध्ये काय झालं काही वैयक्तिक काही बोलण्यापेक्षा आता राज्यात काय झालेलं आहे आणि ज्यांना यश मिळालं अर्थातच त्यांना शुभेच्छा, आणि ज्यांना अपयश मिळालं त्यांच्याबरोबर आम्ही सगळ्यांनी, कारण का ते आमचा मित्रपक्ष आहे, आम्ही आत्मचिंतन करून काय चुकलं याचा नक्कीच त्यांच्यावर चर्चा करू. म्हणजे जे काय तिथे राहून गेलं असेल त्या दुसरीकडे कुठेही कुठल्याही इलेक्शनमध्ये जेव्हा आपल्याला अपयश येतं तेव्हा अर्थातच कुठल्याही इलेक्शनमध्ये त्यातून शिकण्यासारखं नेहमी असतं. आणि माझं एक म्हणणं असतं की यशासाठी, म्हणजे त्याला इंग्रजीत म्हणे that success has many father but failure is an orphan. त्याच्यामुळे हे असं होतं.
विनेशचा संघर्ष मोठा होता ताई, म्हणजे ज्या केलेला संघर्ष ते ऑलिम्पिक आणि निवडणूक याच्यातला विजय तुम्हाला पॉलिसी ओरिएंटेशनच्या अर्थानं कसा महत्वाचा वाटतो?
नाही,
एखाद्या धोरणासाठी लढणं आणि त्यासाठी मेन स्ट्रीम मध्ये घेणं.
मला असं वाटतं की ज्या घटना त्या काळात झाल्या त्या बाहेर आल्या, त्याच्यात समाजात चर्चा झाली की तो अडचणीचा जरा नाजूक विषय होता, पण त्यांना ज्या पद्धतीने मीडियानी साथ दिली, तिने हिंमत करून हा मुद्दा मांडला. ही घटना दुर्दैवी होती, ती परत कधीही होऊ नये. आणि आपल्या देशामध्ये सगळ्या जे कोणी देशासाठी काम करतं किंवा परदेशात जातं, देशासाठी कष्ट करतं, त्याला मान सन्मान मिळालाच पाहिजे. आणि महिला सुरक्षितता पुन्हा त्याच्याचवर हे जातं की महिला सुरक्षितता या राज्यात आणि देशात एक खूप मोठा प्रश्न आहे आणि तो सोडवण्यामध्ये आजचे सत्ताधारी पूर्णपणे अपयशी झाले.
काही निवडणुकीपूर्वी महाविकास आघाडीने मुख्यमंत्रीपदाचा चेहरा द्यावा असं पुन्हा एकदा उद्धव ठाकरे म्हणाले. काँग्रेस राष्ट्रवादी समोर चेहरा असेल तर त्यांनी तो समोर आणावा, मी स्वतः त्यांना सरसकट पाठिंबा देईल असं देखील ते म्हणाले.
ते आधी पण बोललेले आहेत, षण्मुखानंदला हॉलमध्ये बसले, आम्ही सगळेच होतो. ते उद्धवजींचं मत त्यांनी अतिशय स्पष्टपणे गेले, म्हणजे मला वाटतं षण्मुखानंदचा कार्यक्रम 2-3 महिन्यापूर्वी झाला असेल तेव्हा.
तुमच्या ह्याच्यावर काही चर्चा झाली का त्यांच्याशी?
मी इथे सगळं हे तिकीट हे ते राज्याचा दौरा, शिवस्वराज्य यात्रा ह्याच्यातच आम्ही बसतो. त्याच्यामुळे मला मुंबईला जायचा बऱ्याच दिवसात संधी नाही मिळाली. आता दसऱ्याला एक दिवस घरी जायचं.
त्यांचं म्हणणं आहे की काँग्रेस राष्ट्रवादीने एकत्रित चेहरा दिला तरी आम्ही पाठिंबा देऊ. संजय राऊतांनी
नाही, मान्य आहे. मला वाटतं राऊत साहेब आता जयंतराव आणि ते सगळे मीटिंग मध्ये आहे. तुमची जी टीम असेल तिथे जिथे चर्चा चालली आहे तिथेच हा प्रश्न विचारा, ते सगळेच एकत्र आहेत तिकडे.
सातत्याने उद्धव ठाकरेंकडून मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करण्याची मागणी होत आहे. मुख्यमंत्री पदावरून महाविकास आघाडी
अनबनचा विषयच नाही, आमच्याकडून तर काही प्रॉब्लेमच नाही. आदरणीय पवार साहेबांनी आधीच सांगितलं आम्ही रेसमध्ये नाही, तेव्हा आमचा काही प्रश्न येतच नाही. त्याच्यामुळे अनबन कधी होते, जेव्हा दोन लोकांना एकच गोष्ट हवी असते ना तेव्हा प्रॉब्लेम येतो, तिथे काही इश्यूच नाही.
एकीकडे ठाकरे आणि दुसरीकडे काँग्रेसकडून मुख्यमंत्रीपदासाठी रेस केलं जात आहे, मग त्या दोघांमध्ये अनबन नाही असं म्हणायचं.
अनबन काय, का सशक्त लोकशाहीमध्ये प्रत्येकाला मत मांडायचा अधिकार असतो का नाही?
तुम्ही रेसमधून का बाहेर पडला? तुम्ही का नाराज?
आम्ही कारण आम्हाला महाविकास आघाडी एकत्र राहून आमची सत्ता येणं याचं कारण आज महाराष्ट्रामध्ये सत्ता परिवर्तन होणं गरजेचं आहे, याच्यासाठी आम्ही लढतो. आणि महाराष्ट्रापुढे केवढी मोठी आव्हान आहे, महागाई, बेरोजगारी, भ्रष्टाचार, आता हे फायनान्शियल क्रायसिस. म्हणजे मला आश्चर्य वाटतंय की या सरकारला.